धन्यवाद साहेब, नमस्कार. यादव साहेब, हे आमच्या विजयदुर्ग देवगड पोलीस ठाण्याचे आमचे परममित्र या ठिकाणी जाधव साहेब आणि त्यांचे सहकार्य आलेले आहेत. धन्यवाद. एकदा जोरात टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आणि संदीप बाबलो खय साळिंदर म्हणता. साळिंद्राच्या पाठी उभं राहू नको, साळिंद्राच्या पाठी उभं राहू नको. आणि जवळजवळ आता 10 वर्षात तू ह्या खळा पुऱ्या नाडण गावात दिलेला आहे, त्याच्या कारणाने विषय काय नाही. घे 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 घे. अरे पोरगी भीतत काय, कुत्रे पण माझ्याजवळ उभे राहत नाही मुंबईत. हा एक बाकी विषय बुवानी सुंदर सांगितला की कोरोना काळामध्ये महिला वर्गांकडे बचत गटामध्ये बुवा लोक जायचे, खरं आहे. आणि काश्मीरच्या हल्ल्यामध्ये जो हल्ला झाला त्यावेळी महिला बचत गटांची खूप बुवा मदत केली होती. खरोखर महिला कोरोना काळ बघा बुवाने आठवण केली, मी सांगतो कोरोना काळ असा पुन्हा येऊ नये, कोरोनासारखा काळ पुन्हा येऊ नये. कोणाची आई गेली, कोणाचा भाऊ गेला, कोणाची बहीण गेली, जे हॉस्पिटलमध्ये गेले ते पुन्हा पाठे आलेच नाही हो. असंच झालं एकदा. मागे कोण आहे? नाही 90 म्हणतो त्याला पाठी. होय नाही 90चा काय विषय चाललो हा. कोण रे बाबा? अरे बाबा माझ्या कोरोना काळ बुवाने सुंदर सांगितलं बघा, रात्रीचं अन्न आपण सकाळी खाल्ले. कोरोनामध्ये महिला वर्गाने खूप तुमचं सहकार्य आम्हाला लागलं, कारण रात्रीचं बुवा शिळं अन्न सकाळी खाल्लेलं आहे. तंबाखू आपण मळतो, लाव चुना मळ पुन्हा, लाव चुना मळ पुन्हा. 80 रुपये पुढे गेली होती मुंबईमध्ये, लोक घरात खायचे आणि बाहेर यायचे. 3 वर्ष कोण खळ्यातून ढासलेलोच नाही, पाठीत ढासायचो. त्यांना माहिती आहे पुढे येऊन ढासलो तो 3 लाखात ठोकलो. पण ह्या तंबाखू खाणाऱ्यांपेक्षा माका दुसरो समाज लय मोठो आवडलो. 150ची क्वार्टर 600 पिलो पण कोणा कळला नाही.
होय. पण बुवा महिला वर्गातील महिला म्हणून प्रत्येकाने आपल्या धर्मपत्नीचा सन्मान केला पाहिजे, कारण मरेपर्यंत आपल्या बरोबर असते, मरेपर्यंत आपल्या बरोबर असते, सुखात आपल्या बरोबर असते, दुःखात आपल्या बरोबर असते. घरी आल्याशिवाय, नवरा घरी आल्याशिवाय महिला जेवत नाही. हाच आपला सन्मान आहे हो. हीच मोठी पोचपावती आहे. आता बघा तुम्ही बायकोचा प्रेम, बुवा बायकोचा प्रेम जर तुम्हाला आजमावायचं असेल ना, मी सांगतो ती गोष्ट उद्या करा. बायको आपल्यावरती प्रेम करते की नाही हे जर तुम्हाला सत्य घ्यायचं असेल तर उद्याच घ्या बुवा, लांब नको जाऊ. एक वेळ आपली बायको बाहेर काही जाऊची असतात तर आपली मुलं शेजारणीकडे ठेवीत आणि बाहेर कामाक जायत. आपली मुलं शेजारणीकडे ठेवील आणि कामाक बाहेर खंयतरी जायत. एवढो म्हणजे बायको आपण नवऱ्याक मात्र शेजारणीकडे ठेवणार नाही. ह्यो मोठो विश्वास आहे ना भाऊ. शेजारणीकडे ठेवीत नवऱ्याक ठेवीत काय नाही ठेवणार. बुवा आता तर नवीन सांगणार आहे तुला. ह्या बुवा काय ना रे, ही शान आहे आपली. टाना ना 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 ना. लीक आहे ते बुवा. अहो बुवा लहान लहान लेकर आहेत त्यांना समजतात बुवा कोण तो. आता लहान मी पण असा लहान होतो, गुडगुडीत होतो असा. हान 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 तो ह्या चेन पडत नाही. हान हा हान नाही इकडे नाही ते राहू दे. दिले हे बुवा बक्षीस पैशात तोलायचं नसतं, देतात ना ह्याला खूप महत्व आहे. आ हा टकलू हैवान, टकलू हैवान ज्ञान हे सुरांनी चंद्रवा हे गाणं म्हणा. धन्यवाद. या ठिकाणी 51 रुपये धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा रविकांत घाडी यांच्याकडून 101 रुपये पारितोषिकाला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. I love you बुवा. आ खयचो? अरे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, संपलाही नाही आणि संपू देणार नाही. या वरच्या वाटेल घाडी बंधूंचा दरारा, घाडी बंधूंचा दरारा, घाडी बंधूंचा दरारा. लाईट गेली की नाही, डोळ्यावर कॅश आहे. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला पाली फुटली. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला पाली फुटली. श्रीकृष्ण जन्म झाला, यमुनेचं पाणी पायाला स्पर्श करून धावू लागलं. श्रीकृष्ण जन्म झाला, यमुनेचं पाणी पायाला स्पर्श करून धावू लागलं. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आमच्या संदीप बुवांचा जन्म झाला, भर पावसाळ्यात पाऊस निघून गेला.
या मोबाईलवाल्यांचा ना खरोखर मानूचा लागा. हे मोबाईल ठीक आहे, पण हे पबजी गँग आहे ना, पबजी गँग ते लय खतरनाक बुवा. हे पबजी खेळतात ना, मार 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 इलो इलो. तशी गणपती आमच्या मुंबईसून एक पोरगो इलेलो, मुंबईसून पोरगो इलेलो. घरातली म्हणतात अरे तू मुंबईसून एवढ्या लांबसून इलो, त्या देवाची आरती कर, पूजा कर. तो सारखो मोबाईलवरती. घरातली गाळी घालायची त्याका, गाळी घालायचो म्हणताना एक युक्ती काढला, हगंदारी मुक्त गाव. चिंपाट भरायचो आणि संडासात जाऊन बसायचो पबजी खेळत आणि भुतूना कडी लावायचो. कोणा काय समजायचं नाही हो, पण तो मार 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 येता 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 ठोक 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 ठोक. ह्यो दुपारी 2:30 वाजता चिंपाट भरला, संडासात गेलो, आतना कडी लावलं आणि मोबाईल पबजी खेळूक लागलो, मार मार ठोक ठोक. आणि बाजूच्या संडासात दुसरं ग्रस्त गेलो चिंपाट घेऊन, तो बसणार, भुतूना कडी लावला आणि बसणार. ह्यो म्हणता इल्लुआ इल्लुआ इल्लुआ, बसता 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 ठोक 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 मार मार. अरे त्याने कडी काढला आणि चिंपाट घेऊन घरी पळ मारला. लय मोबाईल, अरे लय खतरनाक गेम ते बुवा, आई शपथ. म्हणून या जगात म्हटलेलं आहे बंधूंनो, ह्या जगामध्ये दोनच माणसं हुशार आहेत, ह्या जगामध्ये दोनच माणसं हुशार आहेत. पहिलं जर्मनी आणि दुसरं मालवणी. नाद नाही करायचो. टकल्या टकलो हैवान हैवान गँग. पण या गावारी या संदीप पावडर खैसर लावायची ही समजत नाही. जवळजवळ तर हय लावला तर एवढंच फक्त गोरो दिसणार, त्या पुऱ्या तरट्याक पावडर लावची दत्त्या बॅग पुऱ्या तव्याक. बाकी सुंदर या ठिकाणी व अप्रतिम भोजन होतं. ज्याने ज्याने या अन्नाला अन्नदान केलं त्यांना भगवंत उदंड आयुष्य देऊन भरभराट त्यांची करत. सुंदर जेवण होतं बुवा. पण बघा आपली आपली संस्कृती बघा, आम्ही बसून जेवत होतो, वाढणारे म्हणतात भात घ्या भात घ्या भात घ्या, एक म्हणता नळियो घ्या नळियो घ्या नळियो घ्या, एक म्हणता जिलेबी घ्या जिलेबी घ्या जिलेबी घ्या, एक म्हणता कोशिंबीर घ्या कोशिंबीर. ही परंपरा आहे हो, आणि ही आपली संस्कृती आहे. असं मुंबईत नाही जेवण मिळत हो, असं मुंबईत नाही. मुंबईत वाढणारे एका जाग्यावरती आणि खाणारे गोल भिकाऱ्यासारखे फिरतात, त्याला बुफे सिस्टम म्हणतात. हातात ताट, ताट घ्यायचं, हय मीठ, थंय पापड, थंय लोणचा, थंय डाळ भाजी, हा हो हाय थोबडावून काढू काय कोणी बुफे सिस्टम काढली ती. आणि पण हय आहे का लग्ना बिग्ना पंक्तीक वाढूक जर नवतरू मित्रमंडळ असतात ना तर त्याची कंबर असतात 30ची, पण तो पॅन्ट वापरतात 36ची. पुढच्या भात वाढूक जर वाकलो तर पाठतो म्हणता ओ बस झालं मला. पाठच्याची अपेक्षाच नसतात जेवणाची.
हळदी कुंकू आहे नाही का बुवा? अहो त्या दिवशी लहान होतो बुवा, तुम्हाला गंमत सांगतो, आता माका आठवली तर नंतर राहून जात, विसरून जात. तुम्ही ते टकल्यावर आणि मला मग त्या बायकांच्या ते सगळं सांगणार, उये बिये मारूच्या त्यांना दाखवते मी कसं मारतात ते स्टँडर्ड बघा, तो उयो मारूचो बघा. लहान असताना बुवा ना मी पण असं गोरगुमट होतो. माझ्या आईच्या मैत्रिणी यायचो, माझ्या आईच्या मैत्रिणी यायचो आणि गालवड्यात बसायचो. माझ्या पहिलं गुडगुडीत होतंय मी, गुडगुडीत होत आहे गाल वाड्याची. माझं पेडणेकरनी पेडणेकरनी तुझा सोना, तुझा जानू किती गुडगुडीत आहे, किती गोंडस आहे, किती छान आहे. आणि माझ्या गाल वाड्याचे आणि मला आईला म्हणायचे, आम्ही याला नेऊ का, आम्ही याला नेऊ का? मग आई सांगायची, हो घेऊन जावा, काय लायकीचं तो तुमका समजात. आई म्हणायची त्यावेळी. आणि त्या दिवशी घरी हळदी कुंकू होता, माझ्या हळदी कुंकू होता हो. माझ्या माघारणीच्या मैत्रिणी आल्या होत्या हळदी कुंकाला. ते आपली माझी माघारीण म्हणायची, हो पेडणेकर बुवा जरा खाली जावा आणि हे आणा, खाली जावा आणि ते आणा, खाली जावा आणि हे आणा, खाली जाऊन ते आणा. मी आपलं हाणायचो, घरी द्यायचो. हे चाललेलं जवळजवळ 2 तास हे हळदी कुंका त्यांच्या बुवा हा कार्यक्रम चालला होता. त्याच्यातली माझ्या माघारणीची एक मैत्रीण म्हणता, पेडणेकरनी तुझा नवरा किती छान आहे ग, पण माझी बायको अशी बोलली नाही 2 दिवस घेऊन जावं म्हणून. धन्यवाद. या ठिकाणी देवगड पोलीस स्टेशनचे जाधव साहेब यांच्याकडून 201 रुपये पारितोषिकला धन्यवाद, धन्यवाद. नाही बुवा, कसं प्रेम असतो. बुवाने सांगितलं की मागून मागून बरं हो, कोरोना काळामध्ये बरेचसे बावरायचे माका मास्क लावल्याच्या नंतर ह्या गोर कुंकू आणि असा बांधायचा मी तर हिंमत नाही व्हायची. पाटणा मॅडम मॅडम करून आवाज द्यायची, बाका मॅडम मॅडम. पाठी बघल्यावर म्हणायचं अरे रे रॉंग नंबर लागलो हा. पण बुवा अजून बघा आम्हाला मुंबईमध्ये अजून परेल लालबाग, परेल लालबाग या ठिकाणी अजून मराठी कुटुंब 10 बाय 10च्या खोलीमध्ये बुवा नांदतात. 10 बाय 10च्या खोलीमध्ये 2 कुटुंब नांदतात. अभिमान वाटतो मला, आपल्याला अभिमान वाटतो. मुंबईला परेलला जर तुम्ही गेलात बुवा, परेल, गिरगाव, लालबाग या ठिकाणी 10 बाय 10च्या खोलीमध्ये 2 कुटुंब नांदतात. या खाटीवर झोपता, या खाटीपुढे झोपता, खाटीवरच्या खुडखुडून खालचो वाकून काय बघित, ह्यो तर मराठी माणसाचो अभिमान आहे बुवा. आज बुवा आपण कोकणातले असल्याचा आपला अभिमान आहे, कारण माझ्या कोकणामध्ये माझा शेतकरी आत्महत्या करत नाही, माझा शेतकरी आत्महत्या करत नाही. माझ्या कोकणामध्ये हुंडाबळी नाही, माझ्या कोकणामध्ये हुंडाबळी नाही. आणि आज 10 ते 12 वर्ष 10वीला आणि 12वीला आमची मुलं टॉप लेवलनी पास होतात. दिल्ली दरबारामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये माझ्या जिल्ह्याचं नाव कोरलं गेलं आहे. ह्या जिल्ह्यातली माणसं आहोत म्हणून बुवा बुवा प्रत्येकाला अभिमान पाहिजे. म्हणून बाळानू भजन होत राहणार. लहान लेकरांना सांगतो, तुम्ही शिका, मोठे व्हा, संगत चांगल्याची करा. एक वेळ पंगत चुकली, पंगत चुकली ते जेवण मिळणार नाही. तर संगत तुम्ही चांगल्याची केलात तर आयुष्य घडेल तुमचं, आयुष्य घडेल बंधून. म्हणून संगत चांगल्याची ठेवा.
संगत चांगल्याची द्या बंधूनू. मग बाळानू, हे पुढे बसलेले बाळगोपाळ मित्रमंडळ, बाळगोपाळ मित्रमंडळ, तुम्हाला हे बाबू तू कितवीला आहेस? कितवी? चौथी. शाळा कुठली? कुणकेश्वर नंबर 1. तुझ्या शाळेमध्ये बाईंना धरून गुरुजी किती आहेत? 6. बाईंना धरून गुरुजी 6. बाळा काय ना विषय सांगतो. भारताच्या ध्वजाला रंग किती? भारताच्या ध्वजाला रंग किती? किती? भारताच्या, शबास, भारताच्या ध्वजाला 4 रंग आहेत. 1 किलो लोखंड 1 किलो कापूस जड काय? 1 किलो लोखंड आणि 1 किलो कापूस जड काय? हा, लोखंड घालायच्या डोक्यात. अरे बाळा समान ना, 1 किलो लोखंड 1 किलो कापूस इक्वल झालं ना. 29 फेब्रुवारी किती वर्षांनी येतं? 29 फेब्रुवारी किती वर्षांनी येतं? 4. त्याला लीप इयर म्हणतात. आणि ज्या मुलाचा 29 फेब्रुवारी जन्म होतो त्याचा वाढदिवस 4 वर्षांनी येतो. बघा घेण्यासारखा एक गणित आहे. 29 फेब्रुवारी 4 वर्षांनी येतो आणि त्या मुलाचा वाढदिवस ज्या दिवशी 29 फेब्रुवारी जन्म होतो त्याचा मुलगा, त्या मुलाचा वाढदिवस 4 वर्षांनी होतो. म्हणून बाळानू, तू एक आजपासून तू एक संकल्पना कर, एक झाड लावायचं, कारण झाडं तुटली गेलेली आहेत, झाडं तुटली जातात म्हणून बाळानू एक झाड लावायचं. एक झाड लावलात तर त्या झाडाचे 25 वर्षांनी तुम्हाला फायदे मिळणार. एक तर तुम्हाला त्या झाडाची फळं मिळणार, एक तर त्या झाडाची तुम्हाला फुलं मिळणार आणि एक तर त्या झाडाची तुम्हाला सावली मिळणार. जर सावली असेल तर तुम्ही त्या झाडाखाली हक्काने मोटरसायकल उभी करू शकता, नाहीतर भर उन्हात तुम्हाला मोटरसायकल उभी करावी लागेल. आणि जर मोटरसायकल उन्हात उभी केला तर मागची सीट तापतली, आणि जर सीट तापली तर सीटवरती आयटम बसणार ना, ती म्हणा शिबाय सीट तापली या, शिबाय सीट तापली या, शिबाय सीट तापली या. रूपाचा abhanga येतोय, कारण वेळेचं बंधन आहे, कारण आपल्याने बरंच सारं वेळ आहे, बरंच सारे जोग आहेत. जाधव साहेबांची फरमाईश होती ये सूर आणि चंद्रवा, थोडा आवाजाचा फरक, कारण प्रयत्न करतो नंतर, आधी रूपाचा abhanga येतोय. जाधव साहेब तुमची फरमाईश जरूर पूर्ण करणार.
रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. हरि बोल. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. हा रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. झाले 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 रूप झाले. हा शिकलो साजनी. तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा, तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा, बरवा. झाले झाले झाले. भूत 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 सुकृताची जोडी, म्हणून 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 विठ्ठली आवडी भऊत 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 सुकृताची जोडी म्हणून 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 विठ्ठली आवडी बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी बहुता सुकृताची जोडी सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, झाले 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 साजनी. पाहता लोचनी सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आ आ आ ना सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बापर कुमा देवी भर, बापर कुमा देवी भर. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर सर्व सुखाचे आगर. सुख झाले साधनी, सुख झाले साधनी, सुख झाले साधन झाले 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 साधनी. रूप रूप लोचनी. झाले झाले. साधनी साधनी.